श्री संत तुकाराम महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक अठराशे दहा ते अठराशे वीस. संत तुकोबारायांचे अमृतवाणी अभंग श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. देवा तुझ मजपण पाहू आगळा तो कोण, तरी साच मी पतित तूच खोटा दीनानाथ. ग्वाही साधू संत जन करुणी अंगी लावीन, आम्ही धरिले भेदाभेद तुझ नव्हे त्याचा छंद. न चले तुझे काही त्यास आम्ही बळकाविले दोष, दिशा भरल्या माझ्या मने लपलासी त्याच्या भेने. तुका म्हणे चित्त करी तुझी माझी नीत. अर्थ, देवा तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे ते पाहूया. देवा, अरे मी तर खरोखर पतित आहे, पण तू खोटा दीनानाथ आहेस. कारण या गोष्टीला स्वतः साधू संत जनच साक्षी आहेत आणि त्यांच्याद्वारे मी हा दोष सिद्ध करून तुझ्या अंगी लावीन. देवा देवा आम्ही तर भेदाभेद धरला, परंतु तुला तर त्याचा छंद नाही. अरे आमच्यामध्ये तर काम क्रोध असे अनेक दोष आहेत, पण तुझ्यापुढे त्याचे काहीही चालत नाही. माझे मन तर दाही दिशांकडे पाहत आहे आणि त्या मनाला आवरण्याच्या भीतीनेच तू कुठेतरी लपून बसला आहेस. तुकाराम महाराज म्हणतात, याप्रमाणे माझे चित्त तुझ्यातील व माझ्यातील नीतीचा विचार करीत आहे. अभंग. लपणीक शब्दे नातुडे हा देव, मनीचा गुह्य भाव शुद्ध बोला. अंतरीचा भेद जाणे परमानंद, जयासी संवाद करणे लागे. तुका म्हणे जरी आपुले स्वहित, तरी करी चित्त शुद्ध भावे. अर्थ, अहो कपटी शब्दाने बोलून देवाची प्राप्ती केव्हाही करून घेता येत नाही, तर त्याकरता जो मनातील गोड भाव आहे तो शुद्ध चित्ताने बोलावा. संवाद करणाऱ्या व्यक्तीचे अंतरंगातील भेद परमानंद जाणत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, जर तुला आपले स्वतःचे हित करून घ्यायचे असेल तर तुझे चित्त भक्तिभावपूर्वक शुद्ध कर. अभंग. नवे ब्रह्मज्ञान बोलिता सिद्ध, जव हा आत्मबोध नाही चित्ती. काय करीसी वाया लटिकाची पाल्हाळ, श्रम तो केवळ जाणीवेचा. मीच देव ऐसे सांगसी या लोका, विषयांच्या सुखा टाकोनिया. अमृताची गोडी पुढीला सांगसी, आपण उपवासी मरोनिया. तुका म्हणे जरी राहील तळमळ, ब्रह्म ते केवळ सदोदित. अर्थ, केवळ भराभर बोलण्याने ब्रह्मज्ञान होत नाही. जोपर्यंत वृत्तीत आत्म्याच्या ब्रह्मरूपाने निसंदिग्ध अपरोक्ष साक्षात्कार झाला नाही तोपर्यंत ब्रह्मज्ञान झाले असे म्हणता येत नाही. अनुभवावाचून खोटे पाल्हाळ काय करायचे आहे? कारण आपली विद्वत्ता दाखविणे म्हणजे केवळ श्रम आहेत. वैषयिक सुखावर दृष्टी ठेवून मीच देव आहे असे खोटेच पुढे बसलेल्या या भोळ्या श्रोत्यांना सांगतोस आणि त्यांना फसवितोस. आपण उपवासी राहून दुसऱ्याला मात्र अमृताची गोडी सांगतोस, हे आश्चर्य आहे.
तुकाराम महाराज म्हणतात, जर तुझ्या चित्तातील संसाराची तळमळ थांबली तर तू सर्व काळ अखंड ब्रह्मरूपच आहेस. त्यासंबंधी व्यर्थ वाचाळपणा करण्याचे काय कारण आहे? अभंग. गंगाजळापाही पाटीपोट नाही, अवगुण तो काही अमृतासी. रवी दीप कळिमा काय जाणे हिरा, आणिका तिमिरा नासे तेने. कर्पूर कांडणी काय कोंडा कणी, सिंधू मिळवणी काय चाले. परिस चिंतामणी अनेकांचा गुणी, पालटे लागुनी नव्हे तैसा. तुका म्हणे तैसे जाणा संत जन, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे. अर्थ, गंगेच्या पाण्याला पाठ व पोट नाही, ते सर्व दृष्टीने सारखेच आहे व पवित्र आहे. त्याप्रमाणे अमृताच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अवगुण नाही. रवी, दीपक आणि हिरा या तिघांनाही अंधाराची माहिती नाही. या उलट ते सर्व अंधाराचा नाश करतात. कापराचे कितीही कांडण केले तर त्यातून कधी कोंडा निघतो काय? आणि सागरामध्ये काहीही मिळवले तरीही त्याचा काही उपयोग होतो काय? परीस आणि चिंतामणी याला कशाचाही स्पर्श जरी झाला तरी त्यांच्यामध्ये बदल होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अगदी त्याप्रमाणे संत आहेत, ते सर्वत्र गगनाप्रमाणे व्यापलेले आहेत असे जाणून घ्यावे. अभंग. परिस काय धातू सोने न करीतू, फेडितो निभ्रांतू लोह पांगू. काय तया उणी झालासी बापुडे, फेडिता सांकडे माझे एक. कल्पतरू कोड पुरवितो रोकडा, चिंतामणी खडा चिंतले ते. चंदनाच्या वासे वसता चंदन, होती काष्ठ अन वृक्ष याती. काय त्याचे उणे झाले त्यासी देता, विचारी अनंता तुका म्हणे. अर्थ, परीस लोखंडाला सोने करीत नाही काय? निश्चित करतो. तो लोखंडाचे लोखंडपणही नाहीसे करतो. मग देवा, तू त्यांच्यापेक्षाही हीन झाला आहेस काय? मी तुला एखादे संकट सांगितले तर ते तू पूर्ण करत नाहीस. कल्पतरू आपल्या मनात जे असेल ते लगेच इच्छा पूर्ण करतो आणि चिंतामणी तर खडा आहे. आपण ज्याचे चिंतन करू ते लगेच तो पुरवतो. चंदनाच्या सहवासात कोणतेही वृक्ष किंवा कोणतेही काष्ठ राहिले तरी ते चंदनाप्रमाणे सुगंधित होते. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, परी, चंदन, चिंतामणी, कल्पतरू यांना स्वतःचे गुण दुसऱ्याला देताना त्यांचे स्वतःचे काही नुकसान झाले आहे काय? हे अनंता, त्यांना तू विचारून पहा. अभंग. तोडुनी पुष्पवाटिका फळवृक्ष याती, बाभळा राखती करुणी सार. कोण हित तेने देखिले आपुले, आणिक पाहिले सुख काई. धान्य बीजे जेणे जाळुनी सकळे, पेरितु कांडाळे जिरे बीज.
मोडोनिया वाटा पुढिलांची सोय आडराणे जाय घेरुनी लोका. विषाचे अमृत ठेवोनिया नाम करितो अधम ब्रह्महत्या. तुका म्हणे त्यास नाईके सांगता तया हाल करिता पाप नाही. अर्थ, जो मूर्ख सुगंधी पुष्पवाटिका व मधुर फळांचे वृक्ष तोडून बावडीचे रक्षण करतो, त्याने आपले हित कशात पाहिले आणि आपले सुखही त्याने कशात पाहिले आहे? जो सर्व प्रकारचे धान्याचे बीजे जाळून कारळे आणि जिरे या बीजांची पेरणी करतो, मागे झालेल्या संतांनी जी परमार्थाची चांगली वाट निर्माण केली ती वाट सोडून देऊन जो लोकांना आडरानाने घेऊन जातो आणि जो विषाचे नाम अमृत आहे असे म्हणतो व ते घेऊन दुसऱ्याला देतो, तो ब्रह्महत्यासारखे पातक करतो असे समजावे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा मूर्ख मनुष्याला कितीही समजावून सांगितले, चांगला उपदेश केला तरीही ते ऐकत नाही. मग अशाची आपण कितीही फजिती केली, कितीही हाल केले तरी त्यापासून पाप लागत नाही. अभंग. संसाराच्या भेने पळो न लाहेसे केले, जेथे तेथे आपण आहे आम्ही करावे ते काय. एकांतीसी ठाव तिही लोकी नाही वाव, गावा जातो ऐसे न लगे म्हणावे ते कैसे. स्वप्नाची ये परी जागा राहे तव घरी, तुका म्हणे काई तुझे घेतले म्या आहे. अर्थ, देवाने मी संसाराच्या भीतीने कोठे पळून जाऊ नये असे मला परिपूर्ण केले आहे. आम्ही जिथे जिथे जातो तिथे तिथे हा हरीच व्यापून उरलेला असतो. मग आता त्यामुळे आम्ही काय करावे? तिन्ही लोकांमध्ये जरी फिरून राहिलो तरीही एकांत आता कोठेही राहिला नाही. मी गावाला जातो असे देखील म्हणता येत नाही व म्हणावे तरी कसे, कारण सर्वत्र हा नारायणच आहे. स्वप्नामध्ये कितीही फिर फिर फिरलो तरी जाग आल्यावर घरीच असतो. अगदी त्याप्रमाणे तुकाराम महाराज म्हणतात, देवा मी तुझे काय घेतले आहे की मला तू तुझ्याच रूपाने नटवले व सर्वत्र मलाच केले आहेस. अभंग. आपण काय सादर विशी आम्हा का निष्ठुर, केले भक्त तैसे देई तुझे प्रेम माझ्या ठाई. काय पंगतीस कोंडा एकांतासी साखर मांडा, काय एकपण पोता घालूनी गाठी खूण, काय घ्यावे ऐसे त्या आपण अनारिसे. तुका म्हणे मधी आता तोडू भेद बुद्धी. अर्थ, देवा तुम्ही तुमच्या इतर भक्तांच्या उद्धाराबाबतीत किती उत्साही असता, परंतु आमच्या बाबतीतच तुम्ही असे का निष्ठुर आहात? तू तुझ्या भक्तांच्या हृदयामध्ये जसे तुझे प्रेम दिले आहे त्याच प्रकारचे प्रेम माझ्या हृदयातही तू द्यावे. पंक्तीत बसून कोंडा वाढायचा आणि एकांतात बसून साखरमांडा खायचा हे तुमचे वागणे बरोबर आहे काय? एकीकडे तुमच्या पदरात असलेल्या धनाला तुम्ही गाठ मारायची आणि दुसरीकडे आपण एकच आहोत असे म्हणायचे, हे तुमचे वागणे बरोबर आहे काय देवा? जसे तुम्ही भक्तांकडून प्रेम घेता तसेच तुम्हीही भक्तांना प्रेम दिले पाहिजे देवा.
तुकाराम महाराज म्हणतात, देवा, आता यामागे झाले ते झाले, परंतु आता यापुढे आपल्या दोघांमधील भेदबुद्धी आपण तोडून टाकू. अभंग. चित्त तुझ्या पायी ठेवूनी झालो उतराई, परी तू खोटा केशी राजा अंत पार न कळे तुझा. आम्ही सर्वस्वे उदार तुझ देऊनिया व्यवहार, इंद्रियांची होळी संसार दिला बळी. न पडे विसर तुझा आम्हा निरंतर, प्रेम एकासाठी तुका म्हणे नवेचे गाठी. अर्थ, देवा, मी तुझ्या पायी माझे चित्त ठेवून तुझ्या उपकार उतराई झालो आहे, परंतु हे केशीराजा, तू खोटा आहेस, कारण मला तुझा अंतकाळ खरंच कळत नाही. आम्ही सर्वस्व उदार झालो आहोत. आमचे सर्व व्यवहार आम्ही तुला दिले आहेत. आम्ही आमच्या इंद्रियांची होळी केली आणि तुझ्यासाठी संसार बळीही दिला आहे. देवा, तुझा विसर आम्हाला केव्हाही पडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, केवळ तुझ्यावरच प्रेम करतो, बाकी कुठेही आम्ही पाहत देखील नाही. अभंग. आम्ही पतित म्हणून तुझ आलो शरण, करीतो चिंतन दिवस रात्री. नाही तरी मज काय होती चाड, धरावया भीड तुझ चित्ती. आम्हा न तारावे तुम्ही काय करावे, सांगी जोजी भावे नारायणा. अन्याय कोणाचा अंगीकार करणे, तया हाती देणे लाजतेची. काय ते शूरत्व मिरवूनी बोलणे, जना माझी धावणे बळरया. पोह्या अन्नछत्र घालोनिया घरी, दंडितो बाहेरी आलासी. नवे कीर्ती काही न मानेची लोका, काय विटंबना जैसी तैसी. प्रत्यक्षाशी काय द्यावे गा प्रमाण, पाहता दर्पण साक्ष काई. तुका म्हणे तरी आम्हा का न कळे, तरलो किंवा आम्ही नाही. अर्थ, देवा, आम्ही पतित आहोत म्हणूनच तुला शरण आलो आहोत. त्यामुळे आम्ही तुझे चिंतन रात्रंदिवस करीत आहोत. देवा, जर आम्ही पतित नसतो तर तुझी भीड आम्ही चित्तात का धरली असती? देवा, हे नारायणा, तुम्ही जर आमचा उद्धार करणार नाही तर मग तुम्ही आमचे काय करणार ते तरी खरे सांगा. ज्याने आमचा अंगीकार करून दुसऱ्याच्या हाती आम्हाला दिले, अशी ज्याची चूक आहे त्याचीही लाजिरवाणी चूक त्यानेच स्वीकारावी. देवा, अहो तुमची दीनानाथ पतित पावन म्हणून ब्रिदे आहेत. केवळ त्याचेच तुम्ही भूषण जगामध्ये मिरवता. शूर व्यक्तीने केव्हाही शूरत्वाच्या गप्पा मारू नये, त्याचे भूषण मिरवून उगाच बरळू नये. घराबाहेर पानपोया अन्नछत्र घालतो आणि बाहेर आलेल्या भुकेलेल्यांना तहानलेल्यांना परत हाकलून लावतो, याला काय अर्थ आहे काय? जर असे त्याने केले तर त्याची कीर्ती जगामध्ये होणार नाही, लोकांना तो पटायचा नाही. आणि त्याने असे करणे म्हणजे ती एक प्रकारची विटंबनाच नाही काय?